जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे दहशतवादी निरपराध पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याचा प्रेरणा बहुद्देशीय संस्थेच्या तृतीय पंथीयांकडून निषेध नोंदवण्यात आला आहे यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा धिक्कार असो आदी गोष्ट मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी प्रेरणा बहुद्देशीय संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी निलू पार्वती जोगे इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर धुळे आणि प्रेरणा बहुद्देशीय संस्थेची सचिव जिहादी मानसिकतेचा भरत जाहीर निषेध झालाच पाहिजे भारतातील एक पर्यटन क्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या तसेच तसे भारतात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलग्रा पैलग्राम येथे दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी काही क्रूर मानसिकतेच्या जिहाद्यांनी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी अतिरेकी आते, के हल्ला केला व त्यात सत्तावीस पण अधिक निष्पाप हिंदू बळी गेले व काही जखमी व घायल झाले आहेत आपण नेहमी धर्म धर्मनिरपे धर्मनिरपेक्ष अपेक्षा करत असतो पण हा फक्त हिंदू धर्मनिरपेक्ष आहे ही ही संकल्पना मुसलमानांबद्दल करणं चुकीचं आहे मला तरी असं वाटतं कारण की आज जे जिहादी हल्ले होत आहे जे निष्पाप लोक बळी पडतं आहे काश्मीरसारख्या सुंदर देशामध्ये काही लोक पर्यटनासाठी गेले काही लोक कामासाठी गेले पण तिथं त्यांना निष्पाप क्रूर हत्या करण्यात आली त्यांना जात विचारला गेली नाही त्यांना फक्त धर्म विचारला गेला हिंदू धर्म सांगितलं लो त्या लोकांनी त्या लोकांचे अशात मुर्दे पाडले अशी मानसिकता कोणपर्यंत चालणार आहे शासन कधी जागे होणार आहे यासाठी आणि कधीपर्यंत राजकारण पॉलिटिक्स असा वापर करून हे कधी थांबणार आहे हे आमची या शासनाकडे गुहार आहे माहीत आहे का आपण जेव्हा सेक्युलरिझमचा विषय येतो तेव्हा फक्त हिंदू कोण अपेक्षा ठेवतो की त्यांनी सेक्युलरिझम पाळलं पाहिजे पण अक्षरक्षा हिंदू सास्यकृतून का बर पाळतो तोच फक्त हिंदुत्वाचा तो विचार करतो समभावाचा विचार करतो बाकीचे लोक हा विचार करत नाही या क्रूर माणसिकतेला आळा बसला पाहिजे कुठंतरी थांबलं पाहिजे हे सगळं तरी म्हणून आम्ही या शासन दरबारी हीच मागणी करण्यात आलो की न्याय मिळाला मिळालाच पाहिजे जी क्रूर माणसिक जिहादी हल्ले आहे ते थांबलेच पाहिजे आणि जी अतिरेकी आहे ज्यांनी आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला आहे त्या लोकांनासुद्धा ठार मारण्यात आलं पाहिजे त्याच्याकडोख अशी कार्यवाही केली पाहिजे आणि असे हे हल्ले थांबले गेले पाहिजे प्रतिनिधी रूपक बिरडी, माझा महाराष्ट्र न्यूज धुळे